नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? साऊथ इंडियन सारखे परफेक्ट डाळ वडे घरी बनवताना भरपूर चुका होतात. एकतर ते तेल पितात किंवा असे कुरकुरीत बनत सुद्धा नाही किंवा तेलात सोडताना वडे पातळ असले की नव्वद टक्के फाटतात. तर आज मी तुम्हाला साऊथ इंडियाची लोकं कोणती ट्रिक वापरतात ते दाखवणार आहे, ज्याच्याने हे वडे अजिबात तेल न पिता परफेक्ट कुरकुरीत होणार व तासन तास ठेवलं तरी तसेच चविष्ट राहणार व त्यासोबतच मस्त असा न फाटता गुळाचा चहा बनवून दाखवणार आहे काही टिप्स आणि ट्रिक वापरून. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी, ह्या डाळ वड्यासाठी इथे आपल्याला एक मोठी वाटी चण्याची डाळ घ्यायची आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर दीडशे ग्राम इतकी डाळ आहे. आपल्याला ही डाळ रात्रभर भिजत ठेवायची नाही, ही महत्त्वाची टिप तुम्ही पहिलं लक्षात ठेवा. जवळपास याला साडेतीन ते चार तास ठेवायचे आहे. जास्तीत जास्त पाच तास तुम्ही पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तास तुम्ही या डाळीला भिजत ठेवू शकता. डाळ जास्त वेळ भिजत राहिली की त्यामध्ये नरमपणा जास्त होतो, म्हणजेच की पाण्याचा अंश जास्त येतो आणि त्यामुळे डाळ वडे शंभर टक्के तेल पितात आणि कुरकुरीत सुद्धा होणार नाही. सर्वात महत्त्वाची टीप ही आहे. आता मी अगोदरच इथे डाळीला साडेतीन ते चार तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे आणि डाळ मस्तपैकी नरम झालेली आहे. पाहू शकता आरामात ह्याचे दोन तुकडे होत आहेत. आता दुसरी टिप तुम्हाला सांगतो, या डाळीमधला अगोदर आपल्याला पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. असं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती अशी चाळणी ठेवायची आहे आणि ह्या चाळणीवरती आपल्याला डाळ काढून घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कॉटनचं कापड असेल त्याच्यावरती ही डाळ सुकत ठेवायची आहे फक्त दहा ते पंधरा मिनिटं. पूर्ण पाणी निघून जायला पाहिजे, पाण्याचा थोडा सुद्धा अंश राहिला नाही पाहिजे डाळीमध्ये, म्हणजे म्हणजे ओलावा राहिला नाही पाहिजे. म्हणून आपल्याला काय करायचं, कापड नाही तर अशी चाळणी घ्यायची आहे, कारण की चाळणीमधून खालतून पाणी निघून जाईल आणि डाळ थोडीशी कोरडी होईल. थोडा वेळ आपण वाट पाहूया. डाळीतलं संपूर्ण पाणी निघून गेलेलं आहे आणि डाळ ही कोरडी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही चण्याची डाळ काढून घ्यायची आहे आणि चण्याची डाळ पूर्ण नाही वापरायचं बरं का. शेवटी आपल्याला दोन ते तीन चमचे चण्याची डाळ ठेवायची आहे. मोठ्याशा भांड्यामध्ये संपूर्ण चण्याची डाळ काढून घ्यायची आहे आणि इतकी चण्याची डाळ मी ठेवलेली आहे. ह्याचं काय करायचं ते तुम्हाला पुढे कळेलच. आता ह्या डाळीला आपल्याला अगोदर जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक वाटायचं नाही. एक पल्स चालवायचं, मग चमच्याने ढवळून घ्यायचं, पुन्हा एक पल्सने पुन्हा चालवून घ्यायचं. असं करून आपल्याला जाडसर ही डाळ वाटून घ्यायची आहे. डाळीला जाडसर वाटून घेतलं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाहू शकता मंडळी, एकदम कोरडी डाळ आहे आणि असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. अजिबात ह्याला बारीक वाटत बसायचं नाही. थोडंसं ह्याच्यामध्ये चणे दिसायला पाहिजेत अर्ध्या प्रमाणामध्ये. तुम्हाला तरी सुद्धा दाखवतो, हे पहा, असं जाडसर वाटून घ्यायचं आहे म्हणजे बाइंडिंग ही चांगली येणार आणि दिसायला सुद्धा डाळ वडे एकदम चांगले दिसणार. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही फ्लेवरफुल मसाले व काही जिन्नस वापरायचे आहेत, ज्याच्याने ह्या डाळ वड्याची चव दुपटीने वाढेल. सर्वात प्रथम मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा जाडसर कापून घेतलेला आहे. ह्याला सुद्धा जास्त बारीक कापून घ्यायचं नाही. सोबतच रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, पाव चमचा हिंग, पोट बाधू नये म्हणून थोडंसं तिखटपणासाठी अर्धा चमचा लाल तिखट वापरायचा आहे किंवा तुम्ही हिरवी मिरची वापरली बारीक कापून तरी सुद्धा चालेल. फ्लेवर चांगला येण्यासाठी दहा ते पंधरा कढीपत्ते बारीक कापून घ्यायचे आहेत. बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, एक इंच आलं किसून घ्यायचं आहे. लसूण वापरायचं नाही, आलं वापरायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना अगोदर डाळीमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. जितक्या प्रमाणामध्ये तुम्ही डाळ घेतली असेल तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही मसाले वापरू शकता. इथे मी एक कप प्रमाणे चण्याची डाळ घेतलेली आहे, त्यानुसारच तुम्हाला मसाल्याचं मी प्रमाण दाखवलेलं आहे. तुम्हाला प्रमाण कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर मंडळी, सर्व मसाले ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झालेले आहेत आणि मसाले स्टेप बाय स्टेप आपल्याला मिक्स करायचे आहेत. आता इथे आणखीन एक मसाला आणि आणखीन काही जिन्नस मी मिक्स करणार आहे. सर्वप्रथम इथे मी एक चमचा अख्खे धने व एक चमचा जिरे असं खल्लूला वाटून घेतलेलं आहे. ह्याचं चव एकदम परफेक्ट येण्यासाठी, साऊथ इंडियन वड्यासारखी चव येण्यासाठी आपल्याला ह्याला खल्लूमध्ये वाटून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये वाटून घेऊ नका. मिक्सरमध्ये जास्त प्रमाणामध्ये बारीक वाटलं जाणार. आणि ह्याच्यामधलं एक्स्ट्रा पाणी शोषून घेण्यासाठी इथे एक चमचा आपल्याला बेसन वापरायचं आहे. एक ते दीड चमचा बेसन वापरायचा आहे. डाळ वड्यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी एक ते दीड चमचा तांदळाचं पीठ वापरायचं आहे. आता पुन्हा या जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. असं स्टेप बाय स्टेप तुम्ही हे सर्व जिन्नस मिक्स केला तर ह्या मिश्रणाला चांगल्या प्रकारे बाकीचे मसाले लागणार, म्हणजेच की चांगल्या प्रकारे एकजीव होणार. एकदाच संपूर्ण मसाले किंवा काही जिन्नस मिक्स करायचे नाही. जसं मी तुम्हाला पद्धत दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही डाळ वडे बनवला तर तुमचे शंभर टक्के डाळ वडे परफेक्ट येणार, अजिबात चुकणार नाही पहिल्या वेळेस जर तुम्ही बनवत असाल तर. तर मंडळी, सर्व मसाले चांगल्या प्रकारे चण्याच्या डाळीमध्ये एकजीव झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बाजूला काढून ठेवलेली तीन ते चार चमचे चण्याची डाळ टाकायची आहे. स्ट्रक्चर चांगला येणार, दिसायलाही एकदम सुंदर दिसणार. आणि सोबतच चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मीठ तुम्हाला शेवटीच वापरायचं आहे, कारण की मीठ अगोदर वापरलात तर ह्या मिश्रणाला पाणी सुटेल. त्यासाठी आपण इथे बेसन वापरलेलं आहे. एक्स्ट्रा पाणी बेसन शोषून घेणार आणि तांदळाच्या पिठाने कुरकुरीतपणा चांगला येणार. हे दोन्ही जिन्नस तुम्हाला वापरायचेच आहेत. आता इथे आणखीन एक जिन्नस वापरायचा आहे. तो जिन्नस वापरला की हे वडे अजिबात तेल पिणार नाही किंवा तेलात फुटणार नाही. तो जिन्नस आहे दोन चमचे कडकडीत आपल्याला तेल गरम करून या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. दोन चमच्यापेक्षा जास्त तेल टाकायचं नाही, जितक्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला संपूर्ण मिश्रण बनवून दाखवलेलं आहे. आता चांगल्या प्रकारे तेलाला ह्या मिश्रणामध्ये एकजीव करायचं आहे आणि मिठाला सुद्धा या मिश्रणामध्ये एकजीव करायचं आहे. परफेक्ट हे मिश्रण तयार झालेलं आहे. याला तुम्ही मसाला वडा सुद्धा बोलू शकता, कारण की आपण मसाले भरपूर प्रमाणामध्ये वापरलेले आहेत. आता आपल्याला फटाफट वडे तयार करून घ्यायचा आहे. असं एक चमचा मिश्रण घ्यायचं आहे, असं हातावर घ्यायचं आहे किंवा थोडंसं आणखीन घेऊ शकता. आणि अगोदर आपल्याला चेंडूसारखा आकार करायचा आहे किंवा एखादा लिंबासारखा आकार करायचा आहे आणि हलक्या हाताने ह्याला दाब द्यायचा आहे. परफेक्ट बाइंडिंग आलेली आहे तांदळाचं पीठ आणि बेसन वापरल्याने. आणि पाहू शकता अशा पद्धतीने थोडेसे पातळ असे वडे तयार करून घ्यायचे आहे. चला तर मंडळी, आता मी तुम्हाला वडे तयार करून ह्याला तळून सुद्धा दाखवतो. तर मंडळी, वडे तेलात सोडण्या अगोदर तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्या. तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम नसेल तर वडे तेलात सोडल्यावर शंभर टक्के फसणार, म्हणून आपल्याला तेल चांगलं कडकडीत गरम करून पाहिजे. तरी सुद्धा एकदा चेक करायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं चण्याच्या डाळीचा तुकडा टाकून पाहू शकता तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम आहे. आता गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि एक एक वडा ह्या तेलामध्ये सोडायचा आहे. आणि जितकं पॅनमध्ये बसेल अगोदर तितके मी वडे ह्या तेलामध्ये सोडून घेतो. पाच वडे टाकलेले आहेत. आता याला चांगल्या प्रकारे एका बाजूने भाजून घेऊ, म्हणजे तळून घेऊ.
तर पाहू शकता वडे तेलामध्ये पोहायला लागले की आता याला हळूवारपणे एक एक करून उलटून घ्यायचं आहे. थोडासा वेळ द्यावा लागेल, चांगल्या प्रकारे हे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. जास्त तेल थंड असेल आणि तुम्ही वडे सोडलात तर वडे हमखास तेल पिणार, म्हणून परफेक्ट प्रमाणामध्ये तेल गरम असलं की वडे अजिबात चुकणार नाही. आता तीन ते चार मिनिटापर्यंत रंग चांगला येईपर्यंत मी यांना डीप फ्राय करून घेतो. तर मंडळी तीन ते चार मिनिटापर्यंत उलटून पालटून मस्तपैकी हे वडे मी तळून घेतलेले आहे. आता याला एका झारीमध्ये काढून घ्यायचे आहे. पाहू शकता मंडळी, दिसायला जितके चांगले दिसतात तितके बिना सोड्याचे मस्त फुगले सुद्धा आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बनवलात तर अजिबात हे तेलामध्ये फुटणार नाही, ना फसणार, ना तेल पिणार जास्त. आता याला एका प्लेटमध्ये काढून उरलेले वडे सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेतो. एक कप चणा डाळीपासून पंचवीस असे डाळ वडे तयार झालेले आहेत. अजिबात तेल न पिणारे, तेलात न फुटणारे मस्त असं कुरकुरीत वडे तुम्ही सुद्धा बनवू शकता. पाहू शकता मंडळी, मस्त असं कुरकुरीतपणा आलेला आहे. आता वडे तयार झाले की बेस्ट कॉम्बिनेशन ह्याच्याबरोबर गुळाचा चाय आपण बनवायला घेऊ. मंडळी गुळाचा चाय बनवण्यासाठी आपल्याला चहाचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दीड कप पाणी घालायचं आहे. चायच्या कपाने दीड कप पाणी घालायचं आहे. मंडळी पाहू शकता मस्त असं पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला उकळतं दूध टाकायचं आहे, थंड दूध टाकायचं नाही किंवा नॉर्मल थंड दूध सुद्धा टाकायचं नाही, उकळतं दूध टाकायचं आहे. दीड कप पाण्यासाठी दीड कप आपल्याला दूध टाकायचं आहे. आता दूध टाकल्यावर ह्याच्यामध्ये मी मसाला चायपत्ती टाकत आहे एक चमचा. तुम्ही साधी चायपत्ती टाकत असाल तर दोन चमचे तुम्ही टाकू शकता. सोबतच फ्लेवर चांगला येण्यासाठी दोन ते तीन वेलची आणि वरतून आपल्याला चिमूटभर जायफळ असं किसून टाकायचं आहे. जायफळने चव चांगली येते आणि एकदम फक्कड चाय होतो हा, म्हणून आपल्याला चिमूटभरच ह्याच्यामध्ये जायफळ असं किसून टाकायचं आहे, त्याचा खडा टाकू नका. आता आपल्याला दुधाला जवळपास दोन मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटापर्यंत हलकासा घट्टपणा येईपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचा आहे. असं चमच्याने ढवळत राहायचा सारखा, म्हणजे रंगही चांगला येईल आणि दुधाला घट्टपणाही थोडासा वाढेल. तर मंडळी दोन मिनिटापर्यंत असं ढवळून ढवळून मी चहाला चांगल्या प्रकारे शिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. एक दहा पंधरा सेकंद वाट पाहायची आहे, थोडंसं हलकसं थंड व्हायला पाहिजे. तर मंडळी एक दहा पंधरा सेकंदानंतर ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे, एक ते दीड चमचा. गुळाला चांगलं किसून घ्यायचं आहे, मगच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. असं हाताने कुस्करून टाका, नाहीतर किसून टाका. आणखीन एक महत्त्वाची टीप, कधीही तुम्हाला गूळ वापरायचा असेल तर काळं सेंद्रिय गूळ वापरायचं, म्हणजे नैसर्गिक गूळ वापरायचा आहे, पिवळं गूळ वापरायचं नाही. पिवळं गूळ वापरला तर पिवळ्या गुळामध्ये सोडा असतो, चाय फुटण्याची जास्त शक्यता असते. आणि गुळाचा चहा कधीही बनवताना अगोदर गॅस बंद करा, दूध टाकल्यानंतर दोन मिनिटापर्यंत शिजवा, मग गॅस बंद करा एक दहा पंधरा सेकंद, नंतर मग गॅस आपल्याला चालू करायचा आहे गूळ टाकल्यानंतर, आणि एक उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता चहाला मस्त अशी उकळी आलेली आहे. गॅस बंद केल्यानंतर गूळ टाकायचं, मग पुन्हा गॅस चालू करायचं. अजिबात चमच्याने ढवळायचं नाही, चमच्याने जास्त प्रमाणामध्ये ढवळलात तर हा चाय फाटू शकतो. आता गॅस आपल्याला बंद करायचा, फक्त एकच उकळी येऊ द्यायची आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता फटाफट आपल्याला चहा कपामध्ये काढून घ्यायचा आहे. रिमझिम पावसामध्ये मस्त असे डाळ वडे आणि मस्त अशी गुळाची चाय भेटली तर क्या बात है. एकदा माझ्या पद्धतीने हे वडे बनवा आणि अशी गुळाची चाय बनवा. मंडळी शंभर टक्के खात्रीने सांगतो, तुम्हाला इतके आवडतील, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण तुमच्या चहाचं तर कौतुक करणारच आणि डाळ वड्याचे सुद्धा कौतुक करणार. आणि मस्त अशी हिरवी चटणी, कशाला बटाटा भजी पाहिजे, कांदा भजी पाहिजे, असा मस्त बेत बनवा ह्या पावसाळ्यामध्ये आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.